हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज एक परत छान तुमच्यासाठी रेसिपी आणलेली आहे, जे की मुलांच्या टिफिनसाठी खूप उपयुक्त पडतं आणि प्रोटीनयुक्त आहे, जेणेकरून मुलांना हेल्दी गेलं पाहिजे काहीतरी पोटामध्ये. बघा, मी सोया घेतले, छान असं भिजवून ठेवलेलं गरम पाण्यामध्ये, लगेच भिजलं जातं आणि पाणीसुद्धा नितळून घेतले. आणि इथं बासमती तुकडा राईस घेतला आहे मी. आपल्याला पाहिजे त्या मापामध्ये आपण जास्त कमी करू शकतो. आणि जिरे, मोहरी, लवंग आणि तमालपत्र घेतले छान टेस्ट येण्यासाठी. आणि हे बघा, आता आपले सोया भिजवून पाणी काढून झालेलं आहे. आता इथं मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. तूप किंवा तेल काहीही घाला तुम्ही. मी मुलांच्या डब्यासाठी द्यायचं होतं म्हणताना तूप घातलेलं आहे. तुम्ही इथं तेलाचासुद्धा वापर करू शकता घरी जर करणार असाल तर. हे बघा, छान असं परतून घ्यायचं आहे, मस्तपैकी तूप घालून भाजून घ्यायचं आहे. छान होतं हे सोया राईस आणि मुलांना खूप आवडतं. बघा, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता मी परत इथं थोडंसंच तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, आपलं जे काही मसाला आपण घेतलेला होता तो सगळा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित छान भाजायचा आहे. आणि ह्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आहेत तशाच टाकायच्या आहेत, कट करायचं नाही, नाहीतर तिखटाचं प्रमाण मग वाढेल. कारण की आपण लवंग घातलेलं आहे, त्यामध्ये लवंगसुद्धा तिखट असतं. आणि आपल्याला मापानुसार पाणी घालायचं आहे. मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेले, त्यामुळं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे इथं. आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला उकळी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण ह्यामध्ये सोया घालून घ्यायचे. मी सोया तेलामध्ये का नाही फ्राय केला की ते कठीण होतात आणि जरी कुकरला आपण शिट्टी घेतलं तरी चव त्याची बिघडते, व्यवस्थित लागत नाही. म्हणून बघा, मी पाण्याला उकळी आल्यानंतर मग त्यात सोया घातलेला आहे. आणि ते शिजल्यानंतर ना खूप छान मऊ असं सॉफ्ट सॉफ्ट होतात. जे आता आपण पाण्यात भिजवून काढले त्याहीपेक्षा सॉफ्ट होतात आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की आपण भातासोबत सोया खातोय असं. बघा, आता तांदूळ आणि ते मिक्स करून आपल्याला शिट्ट्या घ्यायचे छान असं. खूप छान होतं हे सोया राईस, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अशा छान रेसिपी नवीन तुमच्यासाठी मी आणत जाईन बघा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की व्हिडिओ आवडला असेल तर. किती छान फुललेत बघा सोया आणि मस्त झालेला आहे. आता सगळं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान वास मस्त येत होता आणि माझ्या मुलांना खूप आवडतं हे, मुलगीला तर खूप आवडतं, म्हणून मी तिच्यासाठी केलेला डब्यासाठी तर तुम्हाला मी दाखवावं म्हटलं, शेअर करावं म्हटलं. बघा, आता छान गार्निशिंग करून घेऊया आपण. हळद घालायचं नाही आहे, तुम्हाला जर हळद घालायला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी पण बघा कसला भारी सेम आपण हॉटेलमधून आणतो तसाच भात झालेला आहे. आता छान कोथिंबीरीनं गार्निशिंग करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you सर्वांना.